सुद्धा विशेष करून माननीय मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब आणि सरकारला, राज्य मंत्रिमंडळाला माझी विनंती की आपण जो काल सगळ्या सोयऱ्यांचा परवा अध्यादेश राजपत्रित अधिसूचना काढली त्याची तातडीने अंमलबजावणी करायला आपण पाहिजे, कारण प्रमाणपत्र वाटप सुरू व्हायला पाहिजे, ते झाले नाही. जरी आपण हरकती मागितल्या असल्या तरी हरकतीपर्यंत त्याला तुम्ही अंमलबजावणीचा तातडीचा दर्जा देणं आवश्यक आहे. त्यानंतर त्या सगळे सोयऱ्यांच्या पंधरा दिवसाच्या वेळेनंतर आपण कायद्यात रूपांतर अधिवेशन त्याच वेळेस घ्यावं किंवा त्या पंधरा दिवसाच्या वेळेसच आपण विशेष अधिवेशन करून त्याचं कायद्यात रूपांतर करावं. जर आपण तातडीनं उद्यापासून जर त्याची अंमलबजावणी सुरू नाही केली तर दहा फेब्रुवारीला अंतरवाली इथं मी त्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून कठोर आमरण उपोषण सुरू करण्याचा आज निर्णय घेतलाय. सगळ्यांना विचारून तो निर्णय घेतलाय. पुन्हा सरकारने म्हणायचं नाही की हे काय झालं, कारण आम्ही सरकारला वेळोवेळी सांगितलेलं की सगळ्या सोयऱ्यांचा कायदा यासाठी गरजेचा आहे की मराठवाड्यासह महाराष्ट्रात नोंदी सापडत नाहीत आणि आपण जर या कायद्याची लवकर अंमलबजावणी केली नाही किंवा एखाद्याच्या कोणाच्या दडपणाखाली येऊन तुम्ही त्याची जबाबदारी जर पार पाडली नाही कायदा टिकवण्याची तर आम्हाला पुन्हा अडचणीचे दिवस यायला नको. म्हणून एकतर नोंदी मिळत नाहीत, आपली समिती कामही करत नाही, समितीला मुदत वाढ दिलेली असूनही समिती काम करत नाहीये. आत्ताची ती परिस्थिती की समिती काम करत नाहीये. नाविलाज असतो तुम्हाला त्या कालच्या सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाची आपण अंमलबजावणी तातडीनं करून ते सगळ्या सोयऱ्यांना ज्याची कुणबी नोंद मिळाली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र वाटप होणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याच्या परिवाराला पण, ज्याची नोंद मिळाली त्याच्या परिवाराला पण. म्हणून आजच आपण दहा फेब्रुवारीचा निर्णय घेतलेला आहे की तुम्ही उद्यापासून अंमलबजावणी करा, नसता त्याचे त्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी आणि तो कायदा मराठा समाजासाठी कायम स्वरूप स्वरूपीचा असावा यासाठी आमरण उपोषणाची आज आपण रायगडाच्या पायथ्यावर घोषणा करतो.
मुद्दे तुम्ही मांडले नाहीत का?
हो,
मग त्यावेळेस काय मांडले सरकार?
कायदा खूप चाफून बनविलाय. पंधरा दिवस त्याच्यावरती तज्ञ झुंजत होते, याला काहीच होत नाही. आणि आमचीही तज्ञांनी त्याच्यावरती तीन वाजेपर्यंत रात्रभर अभ्यास केलेला आहे. एका एका शब्दाचा किस पाडलेला आहे त्यांनी सुद्धा. आपण सुद्धा स्वतः साक्षीदार आहे. जरी आज पत्रकार बंधू म्हणून तुम्ही असला तरी प्रत्यक्षात तुम्ही सगळे तिथं बघायला होता की किती भयानक ते आपल्या बी अभ्यासकांनी त्याच्यावर अभ्यास केला. त्या कायद्याबद्दल शंका नाही. मी पुन्हा पुन्हा सांगतो, तो कायदा आता पुढे एक वाटले एकीकडं तरी तो कायद्याला कोणीच काय करू शकत नाही. पण तुमचे दोन स्टेटमेंट का
हे पण तुम्ही साहेब असं म्हणलं होता की एक मिनिट एक मिनिट एक मिनिट तुम्ही असं म्हणाला होता की दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे सही दिलेली आहे आणि त्या संदर्भातलं आश्वासन दिलेलं आहे.
फडणवीसांच्या कोणत्या दोन वक्तव्यांवरती तुमचा आक्षेप?
मग आता देवेंद्र फडणवीस जे जे नाव घेऊनच बोलायचं झालं तर देवेंद्र फडणवीस असं म्हणताय की ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लागू देणार नाही, गरज पडली तर माझ्यातून होत नसेल तर मी वरिष्ठांकडे जाईल. म्हणजे सरकारमध्ये देखील आता या मुद्द्यावरून दुमत झालेलं पाहायला मिळतंय का? किंवा दुमत झालेलं आहे का?
सध्या तरी दिसतंय, पण क्लिअरच करायचं असेल तर दहा फेब्रुवारी उपोषणाला बसल्यावर ते क्लिअर करतील. कारण आमचे हे बघा, आमचे लेकरं वाचवणं आमच्यासाठी गरजेचं. आमरण उपोषण महत्वाचं नाही किंवा जीवाची कुठं बाजी लावणं भिजी लावणं हे महत्वाचं नाही. समाजाच्या पोराचं हित कुठं हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. त्याच्यासाठी आम्हाला शांत उपोषण गरजेचं आहे.
तर त्यावर असं म्हणाले फडणवीस असं म्हणाले की सरसकट काही दिलेलं नाही.
नाही पण फडणवीसांनी मग नाही नाही पण फडणवीसांनी
म्हणूनच मला म्हणूनच आमचं असं म्हणणं आहे आता की तुमचे दोन दोन स्टेटमेंट येते त्याबद्दल आम्हाला सावध राहणं नाही. कायद्याबद्दल काही होत नाही. कायद्याबद्दलचा गैरसमज पसरण्याची कोणाला गरज नाही. मी मीडियाच्या माध्यमातून पुन्हा महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो, जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश झालाय त्याला कोणी काहीच करू शकत नाही.
नाही पण पाटील साहेब तुम्ही जसं म्हणताय की फडणवीसांनी देखील त्याच्यावर सही केलेली आहे, मग फडणवीसांनी तुमची फसवणूक केली असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
आणि सह्याचा आमच्याकडे आलेलं इतक्या गरबीत आम्ही सह्याचा बघितला नाही, पण लय मोठा सह्या आहे त्याचा.
दोन स्टेटमेंट जे म्हणताय तुम्ही की वेगवेगळे येतात, पण फडणवीस तुम्ही दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचं म्हणलाय
फडणवीसांची सही आहे का मध्ये?
काय आता सगळं चेक करतो मी.
तर फसवणूक केली आहे का तुम्ही?
त्यांनी
मग फडणवीस
नक्की कोणते दोन नेते स्टेटमेंट करतायत आणि कोणते स्टेटमेंट चालू आहेत त्यांच्यावर ज्यावर जास्त ऑब्जेक्शन आहे?
स्टेटमेंट कोणतं?
दोन ते नेते कोण आहे, स्टेटमेंट कोण?
नावा नाव सांगाल का?
नावासकट बोला.
हे बघा, फडणवीस साहेब काय म्हणले तुम्ही सांगितलं ना मला, नावात काय त्याच्यात काय त्याची दुश्मनी का गोळ्या घालणार आहे का आम्ही एकामेकाला? त्यांनी म्हणले की आम्ही काही झालं तर आम्ही केंद्रापर्यंत जाऊ. म्हणजे एकीकडून आम्हाला तुमचा माणूस तुमच्या सह्याचं पत्र देतोय, त्याच्यावर सही आहे का नाही मी आणखीन कोणाकोणाचं बघितलं नाही, पण लय मोठ्या मी बघतो त्याच्यावरती. आणि तुम्ही दुसऱ्याच दिवशी उगून द्यायचा दुसरा दिवस, आणि तुम्ही म्हणत मी केंद्रापर्यंत जाईन, म्हणजे काय? मराठ्यांची गरज नाही तुम्हाला. एकाच ऐकून तुम्हाला मराठ्याचं वाटोळं करायचे. आणि ह्या कायद्याला महाराष्ट्रातल्या मराठ्यांना पुन्हा सांगतो, गैरसमज नको. कायद्याला कोणाच्याच काहीच होत नाही. फक्त दोन स्टेटमेंट बद्दल वळणावर नीट आणण्यासाठी जी दहा तारखेची घोषणा करावी लागते मला, मी केली आता मी मागे सरकत.
ओबीसी नेत्याला सरकार घाबरतंय अशी भीती तुम्हाला वाटते का?
त्यांची त्यांना माहित घाबरेल काय गळ्यात ताटकून हिंडणार ते आम्हाला काय करायचं? घाबरू नाही तर तिकडे त्या बाजारात जाय म्हणा, आम्हाला काय त्यांनी घाबरलं.
भीती कशाची भीती कशाची वाटते?
दोन स्टेटमेंट का, दोन स्टेटमेंट का?
भीती फक्त त्या स्टेटमेंटमुळे भीती वाटत.
एकीकडून एकाला द्यायचं आणि एकाला असं करायचं. पुन्हा मग मी त्या त्या दिवशी सांगितलं होतं, गुलालाचा अपमान होऊ द्यायचा नाही, तुम्हाला जड जाईल.
तुम्ही पाटील साहेब, भुजबळ असं म्हणतायत भुजबळ असं म्हणतायत कायदा हा अध्यादेश काढताना कॅबिनेटला विश्वासात घेतला गेला नाही, मुख्यमंत्र्यांनी विश्वासात घेतलेलं नाही, भुजबळ म्हणतात.
सरसकट आरक्षणाला सरसकट आरक्षणाचा निर्णय घेतला.
त्याला काय माहिती, हिंडत इकडे तिकडे हे घेतलं नाही, याला विश्वास घेतला नाही, त्याला घेतलं, तू विश्वास घ्यायला लायकीच आहे का?
कायदा कायदा करताना तुम्ही शब्द शब्दाचा किस पाडला असं म्हणता.
आमचं सह्यात बघितलं नाही, मला दिल्या महा डोकं जास्त व्याख्यावर आणि आमच्या अभ्यासाकडे पण सह्यात काही कुठलं नव्हतं आमचं त्या दिवशी. त्यांनी सांगितलं ह्या सह्या आहेत.